राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त आज दिनांक सव्वीस जून रोजी इचलकरंजी येथील गायत्री भवन या ठिकाणी नागेश शेजाळे युवा फाउंडेशनच्या माध्यमातून सकाळी आठ वाजल्यापासून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरास परिसरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद दिसून येत आहे. गेल्या अकरा वर्षापासून छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त नागेश शेजाळे युवा फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत असून सकाळी आठ वाजल्यापासून सुरू असलेले हे रक्तदान शिबिर आज सायंकाळी पाच वाजता संपन्न होणार आहे. या शिबिरास माजी आमदार राजू आवळे, मदन कारंडे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुहास जांभळे, राजू अलासे, नागेश शेजाळे, नागेश पाटील, ललित नवनाळे, संभाजी सूर्यवंशी या मान्यवरांसह रोहित शेताळे, सागर कुराडे, राम गुजर, प्रेम शिंदे, अनिल निपाणे, हितेश कट्ट्यार, अवधूत हत्तरगी अवधूत हत्तलगे, गोपी जाधव, महादेव इंगळे, बिरू कांबळे, अमित खारे, राहुल कांबळे, प्रफुल्ल कांबळे, किरण कांबळे, अक्षय कांबळे, किशोर कांबळे, समीर अत्तार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी नागेश सुभाष शेजाळे. इचलकरंजीमध्ये शाहू फाउंडेशनच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आम्ही या ठिकाणी आयोजित करतो आहे. वेगवेगळ्या मंडळाचे आणि इचलकरंजी शहर आणि परिसरातले युवक जून जुलै महिन्या महिन्यामध्ये रक्ताचा तुटवडा असतो आहे, म्हणून आम्ही ह्यो उपक्रम सातत्याने गेले अकरा वर्षापेक्षा जास्त वर्ष झालं आम्ही राबवतो आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्तदानामुळं माणसाचा जीव वाचतो आहे. ह्याच्यासाठी सातत्याने आम्ही रक्तदानाचं नियोजन करतो आहे. तसंच संजय गांधी निराधार योजनेमधून या इचलकरंजी परिसरामध्ये जो अंध, अपंग, मतिमंद, मूकबधीर, कर्णबधीर, एच I V, कुष्ठरोग यांना मोफत पेन्शन देण्याचं एक छोटंसं सेंटर आणि आमच्या सर्वच मंडळाच्या वतीनं कपिल स्फूर्ती मंडळ असेल, श्याम ग्रुप असेल, नागेश शेजाळे युवा फाउंडेशन असेल, ह्याच्या माध्यमातून सर्वसामान्यांची सेवा करायची, ज्येष्ठ नागरिकांना त्यांना हक्काची पेन्शन मिळवून द्यायची, हा उपक्रम सातत्यानं चालू असतो आहे. तसंच नरेंद्र मोदींनी जे आयुष्यमान भारत कार्ड काढलं, पाच लाख रुपयाची जी योजना होती, त्या योजनेच्या माध्यमातून मी मला वाटतं माझा परिसर आणि इचलकरंजी शहराच्या माध्यम ह्याच्या भागामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात त्या आयुष्यमान कार्ड द्यायचंही काम केलं. तसंच या ठिकाणी बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीनं गेले आपण एक दोन महिने झालं आपण डोळ्याचे ऑपरेशन लोकांचे मोफत करून देतो आहे. कारंडे साहेबांच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपण हा एक चांगला उपक्रम राबवतो आहे. आज मला वाटतं एक हजारपेक्षा जास्त लोकांचे आपण डोळ्याचे ऑपरेशन केलेत आणि तीन ते चार हजार लोकांना आपण डोळ्याचे चष्मे देतो आहे. असं सातत्यानं गोरगरिबांना उपयोगी असणारा उपक्रम आपण या फाउंडेशनच्या माध्यमातून वेग वेगवेगळ्या माध्यमातून हे सामाजिक उपक्रम राबवत असतोय. एवढंच सांगून मी संपवतो. जय महाराष्ट्र.
एन न्यूज मराठीसाठी इचलकरंजीवरून अमोल मुसळे.